नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. महाशिवरात्रीचे औचित्य साधून अंबिकानगर, अंबिका कॉलनी, शिवनगर येथील योगी साधक गुरुवर्य अशोक पाटील महाराज यांच्या नेतृत्वाखाली पारंपरिक गुरुपाद्य पूजनाचा भव्य व भक्तिमय सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यंदा महाशिवरात्रीसह सोमवारी अमावस्येचा दुर्मिळ योग आल्याने या कार्यक्रमाला विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी.
यंदा महाशिवरात्रीसह सोमवती अमावस्येचा दुर्मिळ योग आल्याने या कार्यक्रमाला विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले होते. या पवित्र प्रसंगी परिसरातील तसेच पंचक्रोशातील शेकडो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहून गुरूंच्या चरणी नतमस्तक होत आशीर्वाद घेतला. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. कार्यक्रमात नाथपंथी डवरी समाज खोची यांच्या वतीने सादर करण्यात आलेल्या पारंपरिक भजनांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. त्यांच्या ओजस्वी आणि भावपूर्ण सादरीकरणाने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले आणि श्रोत्यांची मने जिंकली. टाळ मृदुंगांच्या निनादात आणि हरिनामाच्या गजरात संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. हा सोहळा श्री घनश्याम नाथगुरू काशीनाथ योगीपंथी यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिभावाने पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती शेरेमठ गुरुवर्य फुलनाथ बाबाजी, गुरुवर्य ओकळनाथ महाराज, गुरुवर्य गणेशानंदजी महाराज, माऊली महाराज, भीमगिरी महाराज, काशीनाथ मामा महाराज, सूरज महाराज, तात्या महाराज, रुद्रागिरी महाराज, जावेदभाई महाराज, बापू महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनातून गुरुसेवेचे महत्त्व, नाथपंथाची परंपरा आणि आध्यात्मिक साधनेचे महत्त्व याविषयी विचार मांडले. त्यांनी समाजात आध्यात्मिक मूल्य रुजवण्यासाठी अशा कार्यक्रमांची गरज असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अंबिकानगर परिसरातील भाविक, नाथपंथीय बांधव आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळाली.
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.